Section A B C D section हे सिक्वेन्सनं सोडवा. आता सेक्शन ए असं इथं लिहायचं आहे तुम्ही, आणि वरच्या भागामध्ये <coughs> गुणदान केल्यानंतर हे तपासल्यानंतर जे मार्क्स इथं मिळणार आहेत ते इथं गुण हे सेक्शन एचे टोटल क्वेश्चन नंबर 1 आणि 2चे इथं गुण मिळतील. म्हणजे क्वेश्चन 1मध्ये एकूण 10 MCQs असणार आहेत पहा, 1 to 10पर्यंत. तर हे लिहित असताना कशा पद्धतीनं लिहायचं आहे हे लक्षात घ्या. इथं ऑप्शन असणार आहे अल्फाबेट्स ज्याला आपण म्हणतो A B C D, आणि करेक्ट आन्सर त्याच्या पुढं असेल ते लिहायचं आहे. म्हणजे दोन्ही पण लिहायचं आहे इथं. म्हणजे असं लिहिलं तरच तुम्हाला ते गुण मिळणारे आहेत, अन्यथा तुम्हाला गुण मिळणार नाहीत. क्वेश्चन सेकंड जो असणार आहे सेक्शन एचा, आन्सर the following questions असं म्हटलेलं आहे. आन्सर जे असणार आहे ते वन सेंटेन्समध्ये असेल किंवा वन डिजिटमध्ये असणार आहे. ते एकूण 8 यामध्ये क्वेश्चन्स असणारे आहेत. 1 to 8 small रोमनमध्ये दिसत आहेत. ते एक एक ओळ सोडून जर तुम्ही लिहिलं तर तपासताना फारशी अडचण येणार नाही. म्हणजे या पद्धतीनं लिखाण हे तुम्हाला करावं लागणार आहे. सेक्शन ए तुम्ही सोडवलेला आहे. यात आणखीन एक महत्त्वाचं आहे, जी सूचना खूप महत्त्वाची आहे लक्षात घ्या, की सेक्शन एमध्ये MCQ 10 आहेत. हे इथं सोडवल्यानंतर पुन्हा तुम्ही दुसरीकडं सोडवू नका. समजा सोडवले आणि तिथं 10पैकी 10 गुण मिळाले आणि इथं 7च मिळाले तर 7च गुण हे फायनल होणार आहेत. त्यामुळं एकदा तुम्ही सुरुवातीला जिथं लिहिताय तिथंच खात्रीपूर्वक लिहा. पुन्हा लिहिलं आणि तिथं जादा मार्क मिळाले तर ते गुण विचारात घेतले जात नाहीत. हा एक ह्या परीक्षेमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग असणार आहे. सेक्शन इथं सेक्शन बी सुरू होतोय क्वेश्चन नंबर 3 पासून. प्रत्येक प्रश्न 2 मार्कासाठी असणार आहेत. एकूण 8 तुम्हाला सोडवायचे आहेत. दिलेले आहेत 12, 12पैकी तुम्हाला 8 सोडवायचे आहेत. बरोबर आहे. इथं न्यूमरिकल सोडवताना पहा या पद्धतीनं तुम्हाला ते सोडवावं लागणार आहे. फॉर्म्युला कसा वापरला आहे, काय केलं आहे हे पहा. क्वेश्चन 5, क्वेश्चन 6, क्वेश्चन 7 इतकं क्लिअर कट म्हणजे मार्क्स देत असताना तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. इथं डिस्टिंग्विश किंवा डिफरन्स म्हटलंय, 2 मार्कासाठी असेल तर 4 डिफरन्सेस तुम्हाला लिहावे लागणारे आहेत, प्रत्येकी अर्धा गुण असणारा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 8 पहा, क्वेश्चन नंबर 9, 10 कसा दिलाय पहा. न्यूमरिकल इथं सोडवायचं आहे. हे सुटसुटीत या पद्धतीनं जर सोडवलं तर तुम्हाला गुणदान करताना कुठं अडचण येणार नाही आहे. आणि अक्षर चांगलं असल्यामुळे थोडी चूक असेल अगदी न कळत तर ती तुम्हाला माफ देखील होऊ शकते. हे पहा, हे या पद्धतीनं जर तुम्ही सोडवलं कुठेही खाडाखोड न करता तर निश्चितच तुम्हाला चांगले गुण हे मिळतील, म्हणजे कुठेही अडचण येणार नाही.
इथं क्वेश्चन 3 सुरू होतोय पहा. Attempt any 8 of the following questions, each carrying 3 marks. प्रत्येकाला 3 गुण असणार आहेत, म्हणजे 3 मार्काचा आपण सोडवलं आहे का हे आपणही बघणं इथं गरजेचं आहे. 15पासून सुरू होतोय पहा. हे पहा, इथं कॅनिझरोज रिॲक्शन आहे, विथ एक्झाम्पल आपण दिलं आहे. रिझन एक विचारलेलं आहे, त्या रिझनचं उत्तर इथं आपण दिलेलं आहे. त्यानंतर इथं बघा, न्यूमरिकल सोडवत असताना मात्र इथं थर्मोडायनॅमिक्सचं न्यूमरिकल आहे पहा. डेटा सगळा पुन्हा दिलेला तुम्हाला लिहावा लागतो आणि मग जे इक्वेशन तुम्हाला सांगितलेलं आहे की ज्याची एन्थल्पी कॅल्क्युलेट करायची आहे ते तुम्हाला डिराईव्ह करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागणारे आहेत. हे पहा इथं question 18, preparation of dioxygen from 3 वेगवेगळ्या प्रोसेस आहेत. 19 हे न्यूमरिकल आहे बघा, हे बरोबर आहे. इथं न्यूमरिकल पहा, इथं एक रिझन विचारलेलं आहे, ते रिझन आपण इथं लिहिलेलं आहे. आणि जर का तुम्हाला मॉडेल आन्सर हे पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे त्यावरून किंवा तुम्ही स्वतःचा मेल ID देखील यावर पाठवला तर तुम्हाला ते निश्चित मिळू शकेल. डायग्रॅम पहा, आउटलाईन काढणं खूप महत्त्वाचं आहे, त्याला एक गुण. आणि या कोणत्याही पॉईंट्सपैकी दिलेले जे तुम्ही नोटिंग केलेलं आहे ते किमान 2 किंवा 4 तरी लिहिणं अपेक्षित असणार आहे. त्यामुळं इथं काळजी घ्या कशा पद्धतीनं सोडवायचं आहे. जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी या आदर्श उत्तरपत्रिका नमुन्याचा निश्चित तुम्हाला वापर होऊ शकेल किंवा याचा फायदाही तुम्हाला होऊ शकेल. सेक्शन डी 27 ते 31 न्यूमरिकल आहे पाहे. हे स्टेप्स फक्त विचारलेले आहेत, तेवढ्याच लिहायच्या आहेत. यामध्ये कॉन्ज्युगेट ॲसिड बेस पेअर विचारलेले आहे, ते तुम्हाला माहीत पाहिजे लेविस ॲसिड बेस थेरीप्रमाणे. डेरिवेशन विचारलेलं आहे पाहे.
केमिकल रिॲक्शन आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन विचारलेलं आहे, पॉस्च्युलेट्स वर्नर्स थेरीचे आहेत यामध्ये. ही मांडणी या पद्धतीनं सुरेख जर केली तर तुम्हाला निश्चितच चांगले गुण मिळतील. आणि ही माहिती तुम्ही तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवाल अशी खात्री आहे.